सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. श्रीरामपूर तालुक्यातील एका गावात फिरोज मेहमूद अत्तार याने एका नर्सवर अत्याचार केलाय. त्यानुसार फिरोजवर राहता पोलीस ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल झालाय. आरोपी फिरोज याने नर्स असलेल्या या महिलेचे मोबाईलमध्ये अश्लील फोटो काढले, ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची, जीवे मारण्याची आणि धर्मांतराची धमकी देण्यात आली. पीडित महिलेवर वारंवार अत्याचार केला. त्याला वैतागलेल्या महिलेने यामुळे शनिवारी राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पैशाच्या वादातून भर दिवसा ग्रामस्थांसमोर एका तरुणास बळजबरीने वाहनात बसून अपहरण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. अहिल्यानगर तालुक्यातील एका गावात शनिवारी दुपारी ही घटना घडली. यावेळी आरोपीने महिलेचा विनयभंग करीत तरुणाच्या कुटुंबावर मारहाण, शिवीगाळ करीत त्याच्या दुचाकीची तोडफोड केली आहे. तसेच महापुरुषाच्या मूर्तीची विटंबना केली आहे. या घटनेबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शिवीगाळ करू नको असं म्हटल्याचा राग आल्याने एका जणाने वृद्ध महिलेला व तिच्या मुलाला मारहाण केली. ही घटना शुक्रवारी सायंकाळी गुटुंबे आखाडा येथे घडली. जिजाबाई किसन दाभाडे यांच्या घराशेजारी विकास बनकर राहतो. घटनेच्या दिवशी सायंकाळी बनकर महिलेच्या घरासमोर आला. तो शिवीगाळ करत होता. त्यास जिजाबाई यांनी शिवीगाळ करू नको असं सांगितलं. त्याचा राग आल्याने विकास बनकर याने महिलेला मारहाण केली. श्रीगोंदा आगाराला दहा बस कमी असून शिरूर श्रीगोंदा रस्त्याचं काम धीम्या गतीने चालू असल्याने दिवाळीच्या सुट्टीत प्रवाशांची संख्या मोठी असताना श्रीगोंदा आगाराच्या तिजोरीत अपेक्षित उत्पन्न आलं नाही. श्रीगोंदा आगारात पूर्वी पासष्ट बसेस होत्या, पण आता फक्त पंचावन्न बस राहिल्या आहेत. अनेक दिवसांपासून दहा बसेस कमी असून सातत्याने मागणी करूनही नवीन बसेस मिळालेल्या नाहीत. पाथर्डी शहरातील साईनाथ नगर उपनगरात शुक्रवारी सकाळी एका गायीने तिघांवर एकाच वेळी हल्ला केला. सुमित कलस्कर हे आपल्या दोन मुलांना दुचाकीवरून घरी नेत असताना ही घटना घडली. या हल्ल्यात त्यांच्या एका मुलाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. गायीने कळसकर यांच्यावर हल्ला करत रस्त्याच्या कडेला राहणारे महेश मरकड यांनी प्रसंगावधान राखत तत्काळ आपला गेट उघडा केला आणि कळसकर यांना मुलासह आत घेतलं. यावेळी हल्ल्यापासून बचाव केल्याने पुढील मोठा अनर्थ घडला नाही. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दिवाळीच्या सुट्टीनंतर ग्रामीण भागातील नागरिक आता परत कामावर, शाळा कॉलेजांकडे माघारी जात आहेत. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत एस टी बस स्थानकावर रविवारी सकाळपासूनच प्रवाशांची प्रचंड गर्दी उसळल्याचं चित्र दिसून आलं. सुट्टीनंतर सुरू झालेल्या या प्रवासात बसेसची संख्या अपुरी असल्याने प्रवाशांचे हाल होत असून नागरिकांना खासगी वाहनांमधून प्रवास करावा लागण्याची वेळ आली आहे. भूलथापा व जातीवादामुळे महायुतीचे खरे रूप जनतेला कळल्याने युवक व महिलांमध्ये सत्ताधाऱ्यांविरुद्ध मोठा असंतोष निर्माण झालाय. काँग्रेसला अनुकूल वातावरण असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्ह्यात स्वबळावर लढाव्यात अशी एकमुखी मागणी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या कालच्या बैठकीत करण्यात आली. व्हॉट्सअपवर तिचा हाय आला. ओळखीच्या खानाखुना सांगितल्यानंतर तरुणाला तिच्यावर विश्वास बसला. इतकंच काय तर तिने स्वतःचा फोटोही शेअर केला. मामाच्या गावाला आले, भेटायला ये असं सांगणाऱ्या तरुणीला भेटण्यासाठी तरुण निघाला खरा, पण पूर्वनियोजित कटानुसार तिच्या पाच साथीदारांनी रस्त्यातच अडवून त्याला लुटलं. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी काही तासात तिघांना गजाआड करत सोशलची लूट उघड केली आहे. नगर ते कोपरगाव या अंतरातील महामार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपन्यांना जाब विचारण्याची तसदी संबंधित सर्व लोकप्रतिनिधी का घेत नाहीत? जड वाहतूक अन्य मार्गे वळवून देखील या रस्त्याच्या कामाला वेग का येत नाही? किमान खड्डे तरी बुजवावेत यासाठी महामार्गाचे वरिष्ठ अधिकारी पुढाकार का घेत नाहीत? याची उत्तरे मिळत नसल्याने दिवाळीच्या सुट्टीत साई दर्शनासाठी आलेल्या भाविकांवर या रस्त्यावर चक्काजाम संतापजनक अनुभव वारंवार येत आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी सहकारातील स्वच्छ व पारदर्शक कामातून देशाला दिशा दिली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमध्ये सहकारात शेतकरी व सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून काम होत आहे. अद्ययावत साखर कारखाना, दूध संघ, बँक या सर्व संस्थात नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. संपूर्ण देशाला प्रेरणादायी ठरावे असं काम येथे आहे, असे गौरवोद्गार खासदार सुप्रिया सुळे यांनी काढले. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.